नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात आधी मला आवाज येतोय, मी दिसतोय हे कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या लेक्चरला जे आहे तर ते लगेच सुरुवात करणार आहोत. नुकताच जे आहे तर ते समाज कल्याण विभाग भरती यांच्याकडून जे आहे तर ती गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. या गुणवत्ता यादीनुसार तुमचा Cutoff किती लागू शकतो, तुमचा निकाल किती लागू शकतो याच्या संबंधी आपण जे आहे तर ते आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चला सर्वप्रथम जे कोणी लाईव्ह असतील त्यांनी आधी कमेंट करा की सगळं ओके आहे आणि त्याच्यानंतर आपण रँक वाईज जे आहे ओके असेल तर ओके कमेंट करा आणि त्याच्यानंतर आपण रँक वाईज जे आहे तर त्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत, पदानुसार वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथं लवकरच जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. महिला बाल विकासचा आपण लवकरच जे आहे तर ते रिझल्ट येणार आहे. चला ऑल ओके आहे, ठीक आहे. चला पहिलं पद घेऊया आपण. पहिलं पद आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक याच्या किती जागा आहेत मित्रांनो? पाचच जागा होत्या फक्त. ओके, पाचच जागा होत्या. तर याचा Cutoff वगैरे कसा लागू शकतो याच्यासाठी आपण थोडी एक्स्ट्रा मेहनत जी आहे तर ती केलेली आहे. सिनियर सोशल वेलफेअर ऑफिसर. आता मित्रांनो आज जे आपण काही सांगतोय त्याच्यात थोड्याशा तांत्रिक जे आहे तर ते असू शकतात, त्रुटी असू शकतात, कारण की आपण खूप मेहनत करून हे जे आहे तर ते केलेले काम आहे. याच्यामध्ये आपण रँक वाईज जे आहे तर ते स्कोअर ऍडजस्ट करून घेतलेले आहेत. पूर्ण एक्सेल शीट सकाळीपासून तेच काम करत होतो, पूर्ण एक्सेल शीटच घेतली, एक्सेल शीट कन्वर्ट करून व्यवस्थित पद्धतीने ते रँक वाईज जे आहे तर ते ऍडजस्ट केलेले आहेत. आता पहिलं जे होतं तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या, पहिल्या पदाचं नाव काय होतं? Senior social welfare officer. याच्या जागा किती आहेत मित्रांनो? पाचच जागा आहेत फक्त. या पाच जागेसाठी जो Cutoff आहे तर तो लक्षात घ्या, यांच्या प्रसाद भाऊराव लवाटे हे जे व्यक्ती आहेत तर हे नंबर वन ला आहेत, रँक वन ला येतील हे, रँक वन ला जे आहे तर ते येतील ते. ओके, रँक वन ला येतील. आता यांचा नॉर्मलाइज स्कोर आहे ना तो थोडासा पुढं आपल्याला बघायला मिळेल.
जे पहिला जो व्यक्ती आलेला आहे ना, म्हणजे त्याला किती मार्क मिळालेले, one sixty nine point sixty four. हा ओपनचा Cutoff जाणार आहे. ओपनचा Cutoff जो आहे तर तो जाणार आहे या पदाविषयीचा. आलं लक्षात? आणि ही एकच जागा आहे, एक जागा होती ओपनची, तर या ओपनचा cut off one sixty nine point sixty four जो आहे तर तो लागणार आहे कशासाठी, सिनियर सोशल वेलफेअर ऑफिसर. पुन्हा मी याच्यात आलो. आता कसं आहे बघा, एक जागा ओपनची आहे, ओपनच्या जागेला वन सिक्स्टी नाईन जो आहे तर तो समथिंग Cutoff जो आहे तर तो आलेला आहे, पहिल्या व्यक्तीची निवड होऊन जाईल. आता पुढे दुसरा जो व्यक्ती असेल ना तर तो या याच्यातला असेल, अनुसूचित जमातीमधला म्हणजे एस टी मधला उमेदवार एक असेल. त्याच्यानंतर बीजे म्हणजे N T C, N T सीचा एक उमेदवार असेल. पुढे ओबीसी, ओबीसीचा एक असेल. त्याच्यानंतर ईडब्ल्यू एसचा एक उमेदवार असेल. आणि इथं सगळे सर्वसाधारण आहे. ओके, आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे असं काही नाही की महिलांसाठी पद राखीव असणार आहे, तसं काही नसणार आहे. एक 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 हे पाच पद असणार आहे. ओपन वाल्यांचा Cutoff इथं डिसाईड होऊन गेला. ओपन वाल्यांचा Cutoff जो आहे तर तो कळून गेला आपल्याला की किती जाणार आहे, आणि जो पहिला व्यक्ती असेल तर त्याची आपोआप निवड होऊन जाईल. आता दुसरी निवड कोणाची होणार आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला काय सांगितलं की एक एन टी सी ची जागा आहे, एक एस टी ची जागा आहे, एक ओबीसी ची जागा आहे आणि एक ईडब्ल्यू एस ची जागा आहे. आता याच्यामध्ये यांच्या कॅटेगरीज वगैरे तर काही दिलेली नाही आहेत, नाही तर आपण इथं सगळं बायफर्गेशन केलं गेलं असतं. याच्यामध्ये हे रँक वाईज आहे, म्हणजे हा एक नंबरचा उमेदवार आहे, हा दोन नंबरचा आहे, हा तीन नंबरचा आहे. हे ऍडजस्ट करून घेतले बघा मित्रांनो, त्यांनी सिरियल नंबर वेगळा दिला होता, आपण हे एक्सेल शीट जे आहे तर ते ऍडजस्ट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाच हजार सातशे एकोणतीस नंबर रँक मध्ये जो कोणी उमेदवार आहे ना तर तो प्रथम आलेला आहे. हा, त्याला वन सिक्स्टी नाईन पॉईंट काहीतरी नॉर्मलायझेशनने त्याचा स्कोर जो आहे तर तो वाढलेला आहे आणि याचं सिलेक्शन ओपन मधून होऊन जाईल. ओपनची एक जागा याला भेटूनच जाईल, म्हणजे हा कुठल्याही कॅटेगरीमध्ये असला कारण की याला सगळ्यात जास्त मार्क आहेत म्हणून याला ओपनची एक जागा जी आहे भेटून जाईल. आता याच्यामध्ये खालचे जे सगळे उमेदवार असतील त्याच्यामध्ये चेक केलं जाईल. सगळ्यात आधी एनटीसीचा कोण आहे, एनटीसीचा कोणी सापडला त्याचं सिलेक्शन होऊन जाईल. म्हणजे या यादीमध्ये लक्षात घ्या की तुमचं नाव आहे का या पहिल्या याच्यात, याच्यात व्यवस्थितपणे बघून घ्या तुम्ही. ओके, ही लिस्ट स्वतः तयार केलेली आहे. ओके, आम्ही आता याच्यामध्ये एनटीसीची, एसटीची, ओबीसीची, ईडब्ल्यूची, म्हणजे तुम्ही याच्यात बघायचं की तुमचा रँक जो आहे तर तो किती येत आहे. याच्यासाठी एक काम करू शकता तुम्ही की पीडीएफ पण तुम्हाला अवेलेबल करून देऊ. समजा या पीडीएफ मध्ये जर तुम्हाला नाही सापडलं, तर नाव नाही सापडत असेल किंवा सर्च होत नसेल तर तुम्ही काय करा, पदाचं नाव, आणि पूर्ण नाव हे कमेंट करा, हे कमेंट करा. आत्ता करू नका, लाईव्ह चालू असताना करू नका. जे नंतर रेकॉर्डेड फॉर्म मध्ये येईल तर तेव्हा तुमचं पदाचं नाव आणि तुमचं पूर्ण नाव, म्हणजे इथं जसं नाव आहे ना त्या पद्धतीने करा. म्हणजे इथं हा पहिले प्रसाद भाऊराव लवाटे हे नाव आहे ना, तर त्याच पद्धतीने तुमचं नाव टाका. त्याच्यानंतर जे आहे तर ते तुम्हाला आपण तुमची रँक किती येते, स्कोअर किती येते, तर त्याच्यानुसार जे आहे तर ते तुम्हाला सांगता येईल आम्हाला. ओके, आता हे याच्यात पाच जागा होत्या, कमी कॉम्पिटिशन होतं म्हणून काही प्रश्न नव्हता याचा. आता पुढचं पद पाहूया आपण. पुढचं जे पद आहे बघा, हे वाटल्या स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्यांनी सिनियर सोशल वेलफेअर ऑफिसर म्हणून फॉर्म भरला असेल ना त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यांना हे कामात येईल, ते बघू शकतात तुम्ही. ओके, चला पुढचं जे आहे ना ते आहे समाज कल्याण निरीक्षक. एकोणचाळीस जागा होते, याच्या चांगल्या जागा होत्या. याच्या विषयीची आपण जे आहे तर ते माहिती आता आपण जाणून घेऊया. याचा किती रिझल्ट जो आहे तर तो लागू शकतो, याचा किती Cutoff जो आहे तर तो जाऊ शकतो. याच्यासाठी याची पीडीएफ ओपन करावी लागेल आपल्याला. बघा, सोशल वेलफेअर ऑफिसर याची पीडीएफ आपण तयार केलेली आणि याची रँक पण तयार केली गेलेली आहे संपूर्ण. आता ओपनचा जो Cutoff आहे याच्यात गेलेला आहे एकशे नव्याण्णव पॉईंट एकतीस, हे नॉर्मलायझेशन नुसार म्हणतोय. ओरिजिनली त्याला पडले होते एकशे पंच्याऐंशी, रॉ स्कोर त्याचा एकशे पंच्याऐंशी जो आहे तर तो आलेला होता. आलं लक्षात? आता इथं निगेटिव्ह वगैरेमुळे थोडंसं हे होऊ शकतं. एकशे नव्याण्णव पॉईंट एकतीस आलेला आहे. सागर व्यक्तिमत्व आहे, त्याची म्हणजे रँक तेवीस हजार आठशे त्रेपन्न आहे, परंतु त्याची इथं रँक एक नंबरला आलेली, म्हणजे याचं सिलेक्शन ओपन मधून होऊन जाणार आहे. किंवा ओपनच्या किती जागा आहेत पहिले बघून घेतो मी. ओपनच्या तेरा जागा आहेत, तेरा जागा ओपनच्या आहेत. पहिले हे जे तेरा व्यक्ती आहेत ना इथपर्यंतचे तेरा उमेदवार डायरेक्टली सिलेक्ट होऊन जातील. याच्यामध्ये महिला पण असतील मे बी, याच्यात मग महिला, त्याच्यामध्ये खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन या पण फॅक्टर असतील, तर ते फॅक्टर्स कन्सिडर करून याच्यात जे आहे तर ते सिलेक्शन होऊन जातील. पहिले जनरलचे चार आहेत, म्हणजे पहिले चार तर कसे येऊन जातील, म्हणजे त्याच्यात महिला वगैरेचा काही संबंध नाही. ते पहिले चार लोक आहेत ना डायरेक्टली ओपन मधूनच सिलेक्ट होऊन जातील. पण Cutoff खूप हाय गेलेला आहे मित्रांनो, नव्याण्णव पॉईंट एकतीस, म्हणजे तुम्ही आता काय पैकीच्या पैकी अभ्यास करायचा काय. ओके, फायनल रिझल्ट लवकरच लागेल. ओके, तुम्ही एक काम करा, हे झाल्यावर तुम्ही जे आहे तर ते हे करून घ्या. लेक्चर झाल्यावर तुमचं नाव कमेंट करा आणि पदाचं नाव कमेंट करा, रँक वगैरे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. नंतर ही पीडीएफ पण तुमच्यासाठी जे आहे थोड्या वेळात आपण शेअर करून देऊ. आलं लक्षात? तर हे एक आलेलं आहे. याच्यामध्येच तुम्ही काय चेक करायचं की तुमची रँक किती येते आणि तेवढे पद आहेत का अवेलेबल. पुन्हा आता प्रत्येक कॅटेगरी, माजी सैनिक वगैरे तर ते सगळं नुसार जे आहे तर तो कॅल्क्युलेट होणार आहे. परंतु एवढा जबरदस्त Cutoff जाणं तर हे मात्र लईच, म्हणजे एवढं निगेटिव्ह मार्किंग ठेवून सुद्धा मुलांना एकशे पंच्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे त्र्याहत्तर एवढे मार्क्स येत आहेत आणि नॉर्मलायझेशनने देखील त्यांचे मार्क जे आहेत तर ते वाढून जात आहेत. तर ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. ओके, तर नाव चोवीसला आहे का? तृप्ती सुधीर एकाहत्तर आहे, तुम्हीच आहेत का तृप्ती? रँक तुमची चोवीसला आहे. तर कॅटेगरी पण बघावी लागेल, तुमची कॅटेगरी काय आहे चोवीस नंबरची. तुमची कॅटेगरी नुसार जे आहे तर ते तुम्हाला कॅटेगरी जी आहे तर ते बघावे लागणार आहे. तुमची कॅटेगरी काय आहे, कॅटेगरीला जागा किती आहे. त्याच्यानंतर पीडीएफला थोडा वेळ लागेल, पण तत्पूर्वी तुम्ही तुमच्या कमेंट ज्या आहेत तर त्या करू शकतात. कमेंट करून ठेवा तुमचं पूर्ण नाव आणि पदाचे नाव, पदाचे नाव. ओके, एकदा कॅटेगरी चेक करून घ्या. तुमची कॅटेगरी नुसार जे आहे तुमची रँक थोडी वरतीच आहे, तर तो तुम्हाला जे आहे तर ते नक्कीच संधी मिळू शकते. इथं चांगला स्कोर तुमचा आलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये आलेले आहे. ओके, ते पण सांगतो. वार्डन फिमेलचं लगेच आपण सुरुवात करणार आहोत. हे झालं का, हे एकदा थोडं आणखी पुढे स्क्रोल करून देतो. काहींना नाव बघायचे असतील तर ते त्यांचे नाव बघू शकतात. ते नावं जे आहेत तर ते एकदा बघून घ्या. हा एक घ्यायचं असेल तुम्हाला इथं तुमचं नाव दिसतं तर बघा का सत्तर. खूप मोठी पीडीएफ आहे, जवळपास सातशे तेरा पेजेसची ही पीडीएफ जी आहे तर ती तयार झालेली आहे. ओके, हे झालं असेल तर पुढच्या पदाला जाऊ का आपण? गृहपाल अधीक्षक वार्डन सर्वसाधारण एकसष्ट जी आहे तर ती पदं होती आणि ओपनची जनरलची नऊ पदं होती. गृहपाल अधीक्षक वार्डन एकसष्ट पदं जे आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. पीडीएफ तुम्हाला कुठे मिळेल तर त्याच्यासाठीची माहिती तुम्हाला लवकरच कमेंट बॉक्समध्ये दिली जाईल. एकतर ऍप्लिकेशनमध्ये आपण थोडं हे पीडीएफ जे आहे तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करू, किंवा तुम्ही एक काम करा, तुमचं नाव वगैरे लिहा, त्याच्यानंतर तुम्हाला लिंक जे आहे तर ते सेपरेटली सेंड केली जाणार आहे कमेंट बॉक्समध्ये. म्हणून प्रत्येकाने पदाचं नाव आणि तुमचं पूर्ण नाव हे लिहा कमेंटमध्ये. व्हिडिओ झाल्यावर, व्हिडिओ पूर्णपणे रेकॉर्ड झाल्यावर तुम्ही हे काम करा, तुम्हाला नक्कीच जे आहे तर ते आपण माहिती देऊ. चला तर आपण गृहपाल अधीक्षक वॉर्डन एकसष्ट पद आहेत यांच्याविषयी माहिती घेऊया. चला, वॉर्डन हे फिमेल आहे, वॉर्डन सुप्रिटेंडंट वॉर्डन सुप्रिटेंडंटचं आहे हे फक्त. याच्यामध्ये एकाला डायरेक्ट दोनशे पैकी दोनशे आलेले आहेत, म्हणजे नॉर्मलायझेशनने डायरेक्ट तो दोनशे वर आहे तर तो गेलेला आहे.
फुल मार्क्स. Cutoff काय गेलेलं डायरेक्ट दोनशे. आलं लक्षात? म्हणजे याला पडले किती होते एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास, म्हणजे चांगला स्कोर आलेला आहे. निगेटिव्ह राऊंड सुद्धा चांगलं यांनी जे आहे तर तर यांचं शंभर टक्के सिलेक्शन होऊन जाणार आहे. नऊ जनरलचे आहेत ना, पहिले हे जे नऊ असतील ना, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पर्यंत जे हे जे लोक आहेत ना यांचं ओपन जनरल मधूनच सिलेक्शन होऊन जाईल. ओपन जनरल मधूनच जे आहे तर ते यांचं सिलेक्शन होऊन जाईल. Cutoff फार हाय गेलेलं आहे, एवढं दोनशे म्हणजे लईच विचित्र परिस्थिती आहे. पुढचा एकशे अठ्ठ्याण्णव वाला आहे, एकशे नव्वद, one eighty nine, one eighty eight, one eighty six, one eighty six, one eighty two, one eighty two एवढ्यावरच येऊन जाईल. आता पुढचे जे असतील त्याच्यामध्ये मग आता वेगवेगळ्या पॅरामीटर लावले जातील. महिला असेल, ओपन महिला, पहिले ओपन नुसार जे आहे तर ते लागेल आणि त्याच्यानुसार तुमच्या जागानुसार जे आहे तर ते लागेल मित्रांनो. ओके, तुम्ही व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट करा, आत्ता ते बघणं शक्य होणार नाही. व्हिडिओ झाला का एकदा मग मी लगेच दोन तीन तासांनी सगळ्या कमेंट रीड करून तुम्हाला रिप्लाय देण्याचा किंवा तुम्हाला ते पीडीएफची लिंक जी आहे तर ते प्रोव्हाइड करेल. ओके, तर हे वॉर्डनचं एवढं Cutoff गेलेलं आहे वॉर्डन सुप्रिटेंडंट जनरलचा, तुम्ही इथं बघू शकता चारशे अठरा पेजेस आहेत त्याच्यामध्ये. पुढचं पद घ्यायचं आहे तर ते महिलांसाठी स्पेशल, फक्त महिलांसाठी जे आहे ते गृहपाल अधीक्षक वॉर्डन महिला ब्याण्णव पदे होती, याच्यामध्ये एकवीस जनरल आहेत, जनरल डायरेक्टली एकवीस जनरल महिला आहेत. जाऊया आपण वॉर्डन सुप्रिटेंडंट फिमेल, याच्यामध्ये पहिले एकवीस जे आहेत इथपर्यंतचे यांचं सिलेक्शन होऊन जाणार आहे ओपन जनरल मधून. ओपन जनरल मधून जे आहे तर ते यांचं सिलेक्शन होऊन जाईल. इथं Cutoff गेलेला एकशे बहात्तर, याचा Cutoff थोडा कमी आलेला आहे, चांगली गोष्ट आहे. एकशे बहात्तर Cutoff गेलेला आहे याचा, एकशे बहात्तर पॉईंट बेचाळीस एवढा Cutoff गेलेला आहे. दुसऱ्या नंबरचा एकशे एकाहत्तर आणि नॉर्मलायझेशननेच खरे मार्क वाढलेले आहेत तिथं. म्हणजे नॉर्मलायझेशनची कमाल काय असते मित्रांनो हे तुम्ही व्यवस्थित बघू शकता की पहिल्या व्यक्तीला काय आहेत एकशे बेचाळीस मार्क आहेत, पण नॉर्मलायझेशनने त्याचे एकशे बहात्तर झाले. परंतु एका व्यक्तीला एकशे अठ्ठावन्न मार्क होते एका महिलेला, पण तिचे मात्र एकशे एकाहत्तर झाले, म्हणजे ती मागे आली. हाच नॉर्मलायझेशनचा थोडासा प्रभाव जो आहे तो पडत असतो. आलं का तुम्हाला लक्षात की बघा कमी स्कोर असून देखील नॉर्मलायझेशनमुळे स्कोर वाढून जातो त्यांचा. शिपचे कसं कॅल्क्युलेशन करतात त्यांना माहिती. इव्हन दो हा बघा एकशे पंचावन्न आहे तरी याला एकशे सदुसष्ट झाले आणि एकशे बेचाळीस वाल्याचा डायरेक्ट एकशे बहात्तर जे आहे ते स्कोर इथं झालेला आपल्याला दिसतो तो. ओके, तर या एकवीस लोकांचं तर पहिल्या यादीत जे आहे तर ते नाव येऊन लागेल, यांचं सिलेक्शन त्यांचं जास्त आहे. बाकीचे मग पुन्हा कॅटेगरीनुसार वेगवेगळे माजी सैनिक, वेगवेगळे पॅरामीटर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, जे काही त्यांचे पॅरामीटर्स असतील तर त्या पॅरामीटर्स त्यांचं जे आहे तर ते सिलेक्शन होईल. ओके, या सगळ्या पीडीएफ जे आहेत तर त्या होत्या आपल्याकडे. बाकी तुम्हाला आता काय करायचंय, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पदाचं नाव तुमच्या आणि तुमचे पूर्ण नाव कमेंट करा. त्यानुसार तुम्हाला रँक किंवा तुमची पीडीएफ जी असेल तर ते तुमच्याजवळ जे आहे तर ती शेअर केली जाणार आहे, त्याची लिंक शेअर केली जाईल. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते लिहायचं आहे, पदाचं नाव आणि तुमचं पूर्ण नाव जे आहे तर ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे, कारण की अशाच पद्धतीच्या नेहमी आपण अपडेट जे आहे तर ते घेऊन येत असतो. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप आहे हे पण ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, कारण की भविष्यात ज्या काही आपल्या पीडीएफ असतात महत्त्वाच्या तर ते आपण आपल्या ॲप्लिकेशनवर जे आहे तर ते शेअर करत असतो, म्हणून तुम्ही आपलं ॲप्लिकेशन जे आहे तर ते डाउनलोड करून ठेवा. ओके, चला तर मग भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.